हिंदु सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे मोठे साहेब ते अण्णा आजारांना वाकड्या तोंडाचा वाकड्या तोंडाचा गांधी एवढी घोटाळ्यांची आठवण करण्याची खास राऊत राऊतला असेल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिकवण्या आणि सल्ले देण्या एवढा मोठा हा भांडुपचा देवानं निश्चित पद्धतीने नाही संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक पवार साहेबांची कुठली गँग आहे देवडा गँग आहे का गांजा गँग आहे संजय राजाराम राऊत अण्णा हजारेंना काही घोटाळ्यांची आठवण करून देत होते की अण्णा हजारे अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घालावं अशी बोलण्याची वेळ आज संजय राजाराम राऊतवर आलेले आहे मला आठवत हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे मोठे साहेब ते अण्णा आजार्यांना वाकड्या तोंडाचा वाकड्या तोंडाचा गांधी वाकड्या तोंडाचा गांधी म्हणून उल्लेख करायचे आणि त्याच अण्णा आजार्यांना तुम्ही अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घाला अशी बोलण्याची वेळ या भांडू भांडूपच्या श्री चारशो वर आलेली आहे आता अण्णा हजारेजींना घोटाळ्यांची आठवण घोटाळ्यांची आठवण करण्याची खास अगर संजय राजाराम राऊतला असेल तर हे सगळ्या ज्या घोटाळ्या आहेत कोविड विविडचे ज्याच्यामध्ये संजय राजाराम राऊतचा मालक त्याचा मुलगा मालकाचा मेवणा हे सगळे जे बरबटलेले आहेत त्याही थोड्या घोटाळ्यांवर अण्णा हजारेजींनी लक्ष घालावं अशी ही, ही विनंती केली तर वाईट नाहीये आणि पदाचा गैरवापर काय असतो हे अगर खऱ्या अर्थाने बघायचं असेल तर अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा जो कार्यकाळ आहे तो फार जवळून पाहिल्यानंतर दिसेल की अहंकार काय असतो आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिकवण्या आणि सल्ले देण्या एवढा मोठा हा भांडूपचा देवानं निश्चित पद्धतीने नाही कारण का तुम्हालाही काही सल्ले संघाच्या माध्यमातून दिले गेले होते हिंदुत्वाबद्दल दाडी कुरवडणाबद्दल ते तुम्ही किती ऐकले त्याच्या त्या विचारांचं किती पालन केलं म्हणून उगाय दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा तुमच्या बुडाखाली किती आग लागली आहे ह्याचा पहिला अंदाज घ्या आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना खलनायक बोलण्या अगोदर तुला महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो जोकर आम्ही सगळेजण मानतो मग मा अगर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब खरंच खलनायक होते मग तू त्यांना कलिनाच्या हयात हॉटेलमध्ये का भेटायला गेलेला खलनायक होते ना कुठल्या मुद्द्यासाठी भेटायला गेलेला खलनायकांना तुझ्या मालकाला जेव्हा मातोश्री दोनच्या परवानग्या पाहिजे होत्या तेव्हा मग देवेंद्र फडणवीस खलनायक आहेत हे तुला वाटलं नाही का तुझ्या मालकाला वाटलं नाही का आता जेव्हा तुमचा व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे काँग्रेसच्या तुकड्यांवर पळणार जगणारे तुम्ही लोक दुसऱ्यांना खलनायक बनण्या बोलण्या अगोदर किंवा फडणवीस साहेबांना आमच्या खलनायक बोलण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा तुम्ही लोक जोकर झालेला आहात त्याबद्दल थोडा विचार कर आणि मग आपलं थोबाड उघड बोला मग संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक पवार साहेबांची कुठली गँग आहे बेवडा गँग आहे का गांजा गँग आहे दुसऱ्यांना सुपारी बोलण्या अगोदर तुम्ही जे पवार साहेबांचा जो गांजा गँग म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरता त्याबद्दल थोडी माहिती द्या आणि मग दुसऱ्यांबद्दल टीका कर त्यांना आरोप करण्यासाठी काय हो आतापर्यंत मोदी साहेबांचा कोणी पूजेसाठी तरी समोर बसू शकत पण तुझ्या मालकाला फोटो लावून कोण पूजा काय थुकण्याचं पण लायकीचं नाही याबद्दल तू फक्त पहिला विचार कर तुलना कोणाकोणाशी कुठे करायची हे या व्यक्तीला माहित नाही आणि मग तुझा मालक मुकेश अंबानींच्या मुलाच्या लग्नाला नेमकं काय करतो तुम्हाला गुजराती समाजाच्या लोकांवर एवढाच अगर द्वेष असेल तर मग तिथे फुकटाचं खाणं खायला आपल्या तुझा मालक का जातो मग तिथे का बोलत नाही की आम्ही गुजराती समाजाच्या लोकांच्या मुलाच्या लग्नाला पण जाणार नाही सुट्ट्या साजरा करण्यासाठी किंबहुना फुकट सुट्ट्या साजरा करण्यासाठी फुकट जेवणासाठी गुजराती समाजाचे लोक चालतात आणि मग अन्य पत्रकार परिषदेमध्ये गुजराती समाजाच्या लोकांना शिवाय घालायचा हा विषय बरोबर नाही मी तर ऐकलं की काँग्रेस आणि पवार साहेब यांना पंचवीस सीटच्या पेक्षा जास्त द्यायला तयार नाहीयेत लायकी प्रमाणे कारण का मोजून तेरा चौदा काय आमदार राहिलेले आहेत तर पंचवीस सीट पेक्षा जास्त उद्धव ठाकरेला द्यायचं नाही असं ठरलेलं आहे पहिलं त्याबद्दल बोला आणि मग स्वबाळाची भाषा दूर हो कारण का तू ह्यांचे खासदार नऊचे नऊ खासदार हे पाकिस्तानचे झेंडे फडकूनच निवडून आलेले आहेत स्वतःच्या ताकदीवर कुठे आलेले आहेत कारण का ह्यांचा मूळ मतदार जे काल आमच्या फडणवीस साहेबांनी पण उल्लेख केला यांचा मूळ मराठी मतदार यांच्याकडून कधीपासून दूर रावलेला आहे हिंदूंनी यांना मतदानच केलेलं नाहीये हे सगळ्या पाकिस्तानच्या लोकांच्या झेंडे फडकवणाऱ्या लोकांवर निवडून आलेले हे लोक आहेत कारण का मराठी पॉकेटमध्ये जे आमचे फडणवीस साहेब अरेपती मांडतायत ते कितपत उद्धव ठाकरेला समजतं हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे कारण का तो स्वतः एकदा मुख्यमंत्री असताना ते बोलले आहेत ते मला तर काहीच कळत नाही म्हणून आकडे यांना किती कळतात हा माहीत नाही कारण का जिथे जिथे मराठी बाहुल पट्टे आहेत शिवडी लालबाग वरळी मग दादर त्या सगळीकडे उद्धव ठाकरेंची मतं बघा ना त्यांच्या उमेदवारांची तुला अगर मराठी माणसाचे मतदान असेल तुम्हाला अगर हिंदूंची अगर मतदान असतील तर त्याच्या पॉकेटमध्ये तुम्हाला मतदान झालं असतं जिथे पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात जिथे बांगलादेशी आणि रोहिंग्या राहतात त्याच एरियामध्ये ह्यांना मतदान झालेलं आहे आता ते खरं मतदान आहे की बोगस मतदान आहे ते पहिलं तपासलं पाहिजे कारण काही बांगलादेशी लोकांनी पण येऊन मानकूर शिवाजीनगर मध्ये मतदान केलं अशी माहिती आली आहे आणि ते आता उद्धव बँक झालेला आहे म्हणून अशा बांगलादेशी आणि रोहिंग्या अगर यांचे मतदार असतील तर हिंदू यांना कधीच मतदान करणार नाही त्याबद्दल आमची पक्ष अधिकृत भूमिका तुमच्या समोर मांडेल माझी वैयक्तिक भूमिका तुम्ही कॅमेरा समोर चालू शकणार नाही ते नंतर विचारा उगाच किती बीप मारायला लागेल ते विचार करा मग पक्षाची भूमिका तुम्हाला कळेल ते बोलतील पण ते सत्यच आहे ना मुंबईमध्ये राहणारे बांगलादेशी आणि रोहिंगे ना आणतो कोण आहे हे शिवाजीनगर मानकूड भायकाळा मध्ये आलेले मुंबईचा महापौर उद्धव ठाकरे करून टाकेल तो दिवस आता दूर नाही आहे म्हणून कुठे ना कुठे तरी ह्याला टॅच आणली पाहिजे किंवा थांबवलं पाहिजे अशा भूमिकेचे आम्ही लोक आहोत म्हणून योग्य त्याचा अभ्यास करून ह्या बांगलादेशी यांनी रोहिंग्याला आता मुंबई कडून बाहेर हकलवण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला ती मोहीम हातात घ्यायला लागेल म्हणजे नेमकं बाळासाहेबांचा नातवाचा वाढदिवस होता की मिया उद्धव ठाकरेच्या मुलाचा वाढदिवस हे आम्हाला कळतच नव्हतं यापेक्षा त्याला घेऊन जायचं ना त्या माहीम मंदिरामध्ये माहीम मस्जिदामध्ये झाला की त्याच्यावरच चादर अंमलबजावणी खालती प्रशासनाच्या माध्यमातून होते म्हणजे ह्या विरोधकांना बोमलण्याशिवाय दुसरं काही कामच नाही आहे ना आणि सरकार आमचं एवढं चांगलं काम करत आहे म्हणून विरोधकांना काय वाटत यापेक्षा शेतकऱ्यांना आमच्या सरकारबद्दल काय वाटतं हा महत्वाचा विषय आहे की मुंबई बांगलादेशी रोहिंगे जो आज मुंबई महाराष्ट्र मध्ये उनको कौन ला रहा है उनको पानी का कनेक्शन कौन दे रहा है उनको आधार कार्ड कौन हर एक के पास दो दो तीन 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 आधार कार्ड भी मिल रहे तो या सारी चीज सीबीआई जांच होनी चाहिए जा, ऐसा मेरा मत है क्योंकि कल देश को धोखा हो सकता है कल ये राज्य में अलग तरीके का वातावरण निर्माण कर सकते हैं क्योंकि ये जो हमारे महाराष्ट्र में रहने वाले मुसलमान ये अलग है और ये रोहिंग्या और बांग्लादेशी लोग अलग है इनको यहाँ आके इस्लाम राष्ट्र बनाने के लिए इनको यहां डाला जा रहा है अगर उनको कल वोटिंग राइट्स अगर मिलना चालू हो गया तो कल एक बांग्लादेशी और रोहिंग्या को मुंबई का मेयर बना देंगे ये लोग